नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मागलीकडे बसलो आहे, मागल्या दरवाजात, आणि इकडे या दोघींच्या ना गप्पा टप्पा चालल्या आहेत. इकडे बाबूचे आहे आणि इकडे समोर आहे काकू. दोघांच्या गप्पा चालल्यात. कोंबडा कोणाचा गे? कोंबडा कोणाचा?
मोठीचा खर्चींचा म्हातारीचा ती शेजारनी बाईचा सांग.
हा. शेजारनी बाईचा. <laughs> आणि इकडे नाश्ता न्याहारी करायला घेतले. तू नाही खातेस?
मी नाही आधी खायचं आहे, माझी दाल करायची.
अच्छा, इकडे आहे. हे काय घे, कुळीत आहेत ना का कुलदी आहे? मोड आलेत त्याला.
कुली कुली कुल्ली का कुलीची?
कुलदी आहे. कुलदी आहे ना. कुलदीला मस्त मोड आले आहेत आणि त्याची भाजी मस्त लागते. इकडे डांबे, डांब्याच्या शेंगा आहेत आज. आणि इकडे चपाती.
का कुलीत कोण दिलेली हे मावशीच देणार असेल ते कुल्ल्याच्या. काय
अच्छा, पेरले आहे ना वरती?
वरती कुलीत पेरलेला.
कुलीत आहे ना?
कुल्ली नाही.
अच्छा, झाला आहे ना?
ते चांगला झाला आहे आमचा. हां.
हा, यावर्षी पिठलं खायला भेटेल.
जा मग दाखवायला हे तिकडे या सुलभाच्या घराजवळ जा.
तू चल दाखवायला वरती.
आमचाच सगळं आहे ते.
हा, मग तू चल सोबत.
<laughs> तिच्या अंगण्यात मी सोबत ये ना. तुला काय सांगू ही म्हातारी मेली.
दाखव काय कसं काय घातलं. हा,
मेहनत.
कुलीत दाखवायला वरती. होय.
होय, बघतला झाला, दुसरं कोणतंच नाही देत आहे, आपा आमचाच आहे.
हा, या मस्त न्याहारी करायला.
ठीक आहे. रात्री रात्री बड्डे होती.
भूक लागली जोरात.
बड्डे होती, ती गेली कायचं करायला सांग. पोराची ताकद
कोणाचा बड्डे होता? अच्छा, याचा.
निमिषा पोरग्यांचा. ते आली दोघी व्या ना, ती आईस आली.
अच्छा, बड्डेसाठी आलेत की काय इकडे?
हां, बड्डे करायसाठी.
अच्छा, तू भाकरी खाते गे? मग खाणार कधी? दुपारचं जेवण लेट होतं म्हणून भाकरी पण लेट खातात. <laughs>
लेट कशान?
मस्त झालं हे कुलदाचं. चांगलं लागतं की हे?
कुलदाचं चांगलंच ह्या बाकीची भाजी बसकी पण शिजा.
मस्त, ते मोड आलेलं चांगलं लागतं.
हां, ना मोड नाही आलेलं पण कुणी शिजून खा चांगलं.
हम्म.
हां,
मोड आलेले चांगले लागतात.
होय, मोड आलेला चवदार लागतात.
हम्म. भारी आहे. म्हणून डांब्याच्या शेंगा कुणी दिला होता की?
त्या वर गुरुवारच्या पक्क्याची माझे सुनन बहिणीचे.
हम्म.
ते पक्क्या जोडल्या होत्या.
आपल्या वाडीत नाही ना कोणाकडे?
ना. आणि वाशीन देणार होतं कल दोन कुठनं परसोडीतनं आणला ना, आपल्या लेकीकडनं आणला आणि तिथनं द्या होते दोन तीन.
अच्छा, एक झाड लावायला पाहिजे इकडे डांब्याचं.
जलतंय राहतंय ना, वांदार ठेवतायत मरतायत.
इथं केवढा मोठा होता ए.
डांबा डांबय.
हा गे, इथं होता तर मावशीचा आणि मग किती मोठं, एवढं मोठं झाड होतं.
हा. होय.
हां.
असू देत ना, ते असेल.
पण त्याच्यावर वांदर भरपूर येतात ना ते शेंगा खायला.
हां, वांदर सगळ्यावर येतात.
इथं आहे ना, इथं पेरवीन आहे, ह्या पेरवीनवरचे पेरू पण काढून घेऊन जातात. पिकलेत गे, तिथे एक दिसतोय बा पिकलेला.
मला पण नाही दिसत हो, मला नाही दिसत.
हां, मी बघितला मग तो पण तिथेच आहे, तर पाडतो नंतर मी.
परवा पडलं होतं कुठे ते, मला तर दिसत नाही बाबू.
हां, पण ते पोरं ठेवीत नाही ना.
नाही,
काय आणि 8 दिवस जाऊ दे.
आठ दिवस, या दिवस नाही लावणार. चल बाई,
जाऊ नको पुढे जास्त, मी काढतो नंतर. हा, तो तिथंच आहे वरती.
हा कामच तर असतील.
थांब मी काढतो. हा हा बा हा बा हा,
अरे कोंबडी खाते रात्रीच होत आलास
कोंबडी नाही आहे तिथं. मस्त घराच्या मागच्या बाजूला बसलो इथं भाकरी खायला, सकाळची न्याहारी करायला.
राधिका काकूची जाणवायची म्हणे.
खिडकीवर मोक लागले, खिडकीवर मोक लागले.
अंगण्यात नाही आज गेलो, नाही तर अंगण्यात जातो.
पण ते हे दिसून येत नाही बापू ते.
मागच्या बोडीतून मस्त आमच्या इथून असा हा सगळा नजारा इथून दिसतो. इथं बसून मस्त
होय,
चांगलं.
भाकरी खायची,
हा जायचं आहे.
खिडकीवर मोक आहे.
जबरदस्त.
कसं वांदा खिडकीच्या
ओ वनिता
नाही.
मावशी आहे घरी?
ती कोणाला माहिती बाई, खिली लावून या खिली आहे लावलेली.
होय काय
गेली असेल बरं.
वर कुठे आपण तिकडे
होय, असं काय वाटत मनीषातलं.
आता घरातून जास्त माणसं नाही, एक दोनच माणसं असतील सगळ्या घरातून.
दारखोलेच काय बोललं
बंद केलं. बाकीचे सगळे मुंबईला असतात. बाकी कार्यक्रम वगैरे असतो ना त्या टायमिंगला येतात.
इकडे दार करता
कुठे चालली आहेस?
ते घालत चुलीजवळ.
हा काय झोरा लटकवलास की काय?
<laughs>
हा <laughs> तू खातेस घे चपाती?
नाही रे बाबा, हाय माझी.
हा
हाय, मी काय सासरी बशीत नाही मी.
माझी रोशी नाही.
हा, माहेर वसणी सारखी तर काय ठेवलेलं असेल त्यातलं घेऊन खायचं.
होय काय?
काय रा शिकार का नाही काय.
आज काय स्पेशल आहे की काय?
काय सुट्टाच घातलेली.
सुकट आहे.
सुकाट सुकाट.
मी पण बोलतो आज सुकट भेटलं असतं खायला मस्त भाकरी बरोबर. इकडे डांबे वगैरे घातलेले आहेत. कुल्लाचं आहे, कुल्लाचं मोडवणी.
बापूस खायत नाही मच्छी.
आप्पा खात नाहीत, त्यामुळं मग व्हेजच बनवावं लागतो घरी. आम्हाला लागलं ना तर आम्ही इकडे इथे बाहेर चूल आहे, या चुलीवरती बनवतो आम्ही.
आम्ही आमच्याकडे आणली नाही मच्छी ना. रमेना ते नाही घालायला सांगायचं रमेला टाक्याला मासा आणणार होता.
काय काय? हा ते बनवणार आहो.
तू उद्या खाशील ना?
कधी?
उद्या.
उद्या खाता, उद्या खाता, आज नाही काय.
हा, मग उद्या बनवू.
आज शनिवार.
मग उद्या बनवू सकाळला. कसं जरा चपाती बरोबर सकाळी आहे ना नाश्त्याला जरा मच्छी लावायला असली ना, सुकी मच्छी, मग बोंबील असू दे किंवा लेपाचं सुकट किंवा बली असू दे, कोलिम, मस्त सकाळचा नाश्ता.
कोलबाचं काय कल काय नाही आणली परवा. मागच्या बुधवारी.
गावी आलं ना पोटभर जेवण जातं.
आम्हाला जरा नाही आवड.
सकाळचा नाश्ता असेल. मग ते काहीही असू दे ताटामध्ये.
हे पोरांना मिळत नाही म्हणून आपलं तर काय ते.
ज्या दिवशी येतो ना त्या टायमाला एवढी भूक नाही लागत, पण नंतर मग भूक वाढत जाते गावाला आल्यावर. हे असे इकडं बसले असतात, कारण इकडे ना शिकरा बिकरा येतो, घार येते आणि कोंबड्यांना उचलून येते.
बघायला पाहिजे. मोडवणी करायला पाहिजे.
ये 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 ये. पार पडतो काय गे आता?
नाही झाला मोडतांचं.
काय पाच काय आनंद नाही खावा.
हा?
नाही मोडताना आम्ही राजाला परवा वेळी चाललेलो ना, तर मग नाही एवढं पाणी पडलं का लागू भरतं पाण्यात पाणी.
सकाळी काकूला विचारलं मी.
हा.
बोलते बोलते, बोललो जाणार आहेस काय? जाणार असेल तर सांग मला.
कोण?
ये राजाची आहेस.
मग?
बोललो फोन कर, ते आज कुठे डॉक्टरकडे जाणार वाटतं.
कोण, राजाची बाय? कोण हाक मारतं?
काकू.
कुठली?
काकू, ये इकडे भाकरी खायला ये, इकडे तरी ये, इकडे तरी ये. कुठं चाललीस आता? चाललीस कुठं? हा, ये गे.
बोलावतो या ना, मी बोलावतो ना.
येतो नंतर, आता जरा भाकरी चपाती खातोय.
लो, आता बोलावतो ते या.
ये इकडं.
दोन शब्द जा मग.
घरी कोण नाही आहे? घरी कोण नाही आहे का? हा, घरी कोण नाही आहे काय?
चालू आहेत लग्न मग दिवस कुठले?
भरपूर लग्न आहे त्यावर्षी.
काय सोय आहे काय राधिकाबाई?
त्या तिकडे या, या खाल्या बेड्यान या.
हा, गाणं.
सावकाश आहे तिथून.
मोबाईल आहे ना.
सावकाश.
तू म्हण चौकात गाणं ये ना.
मी गप्प आता पाहिजे नाही म्हणून.
हा, गाणं म्हण तू. अरे सर, दोन शब्द आहे.
दोन शब्द म्हणू गाणं चल.
मला माहित नाही माझं का.
खातेस की एक चपाती? एक चपाती खातेस?
नको बा, नको.
हा.
एकदम दुपारी.
आता खाल्लंच नाही काय गे?
त्या घेतली, मला सवय आहे.
फक्त एकदाच.
कधी वेळ आली तर खायचं दोनदा, नाही तर
बसा बसायला दिसणार काय?
मग खा आता.
नको नको आबा.
खुर्ची आणू?
नको खुर्ची.
नवं बसून कुठे गेली?
हा गे, बड्डेला काय केक बिक आणली नाही की?
गेलाय ना राख्याला, सांगितलं नाही.
सांगितलं आहे मग काय बड्डे जोरात आहे. ए काकू, ये गे केक कापायला रात्री.
ती पण भारती आहे.
कोण?
तू.
तू येशील ना गे?
हा.
तू येशील ना केक कापायला?
मग त्याला फोन करणार.
नाही हो, कुठं जाऊ?
इथे खाली केक कापायला, केक कापायला.
आमच्याकडं आहे.
नव जेवण म्हणते मी करणार आहे ना बड्डीचं.
राधिका बाई.
हा.
नातीचा बड्डे आहे ना आज.
हो.
शाळेत गेले, चॉकलेट घेऊन गेले.
हो.
पारसी गंडीची आहे.
कलची नंबर घेतलायस ना?
तिकडे बसा पान तरी आणता.
काय बोलतेस?
फोन का नाही करीत?
फोन?
हं?
तुला फोन करतो, फोन लागतच नाही.
कुठला?
तो आहे तो नंबर एकदा पण लागला होता, तुला फोन केला होता तो.
आता घे नंबर.
हां, आता नंबर देऊन ठेव, मग असा फोन करीत राहील तुला.
जर हा बघ नंबर आहे.
मोबाईल घेऊन आलीस की काय?
मी सांगा नाही आता माझं फोन येतात ना.
हां.
मग.
अरे वा.
धर.
जिओच आहे.
हं.
आमच्याकडे जिओचंच जास्त नेटवर्क आहे इकडे, कुठं पण पकडतो.
हं.
त्यामुळे आम्ही पण आता चेंज केला आहे.
हं.
हां, तो BSNL होता ना, तो आता लागत नाही, मग आता जिओचा आता घेतलेला आहे.
हं. हं.
असाच आहे तो पण. कॅमेरा पण आहे त्याला. फोटो बिटो काढतेस की नाही?
मला नाही बा जमत, मला साधा करता नाही येत फोन.
फोन नाही करता येत? हे काय नंबर काढायचे इकडून.
इंग्लिश नंबर आहेत, नंबर बदल माझे.
मग त्या मराठीत टाकून घ्यायचे.
मराठीत टाकतो आता.
हां हां, आज टाकून देतो तुला संध्याकाळी.
टाक. हं.
आता नको, आता जरा काम आहे.
हं. हं.
जिओचं नेटवर्क असतो ना इकडे.
हं.
दाखवलाय काय कसं नावायचं नाही.
ते तसाच पहिला होता ना, तसाच आहे मोबाईल,
मला लावता नाही येत अजून.
कीबोर्डवाला.
तो कुठे गेलं वनिता?
म्हणून
कसा आता केक म्हणजे समरून आणायचा असतो.
तर काय वर जाणणार आहे?
हांडा नेल्यानंतर हांडा बदलून आणणार आहे ना.
सकाळण्याला.
ओलकीच गा भेटला तिथं
हं.
तर त्या दिवशी हंडा आणला आणि तो पाणी भरल्यानंतर कळला तो लिकेज आहे.
बघितलीच नाही.
अरे मी म्हटलं कुठं लग्नाला जातोय, जाहिराला नेतो.
लग्नाला जातो.
असं लागता पण.
परवा आणला जिरूनच मी पण म्हणताय लग्नाला वाटतं न्यायला भांड्या वाटतं आणला ना की.
हं.
तू पण झोरा सोबतच फिरवतेस की बिटवा?
काय? नाही.
हां,
तिथवर नाही माझ्या सांगत. मोबाईल असतो.
ती काय तिच्याकडे आहे बिटवा, पान सुपारी सगळं सोबत.
हो. आता बघून घे त्यात.
<laughs>
हा बघ का बघ या करतोय.
वेगळेच फिरवता.
ही माझी काकू, ते आई, मसनी जवरी ते सांगतो कोणाला काय म्हणे बसत ना.
तिघींच्या तिघींच्या मस्त गप्पा चालल्यात आरामात. दर दिवशी असं बसतो की काय ते?
बघ आहे. हा दर दिवस बसतो हा.
हा,
ही नाही हो दर दिवशी येत. ती म्हातारी असते तिकडे.
ती आज आली वरती फिरत फिरत,
मला नाही बा येऊ.
ती तिकडे बसलेली असते खाली.
हा बघ सांगतो.
<laughs>
<laughs> त्याला आला ना की धंदाच का.
ती येते खुर्चीवर असते बसलेली काकूस.
होय.
त्या कोंबड्याचा सांगता काय
कोंबडी किती आहेत? कोंबडी किती आहेत तुझ्याकडे?
तुमच्याकडे चल बा, मी जात आता
हां,
आमच्याकडे नाही.
तू कुठं चाललीस का?
घरी. का मजा आहे
कोंबडी उघडलीस की काय तुमची?
कोणती? माझी नेरान सगळे निमतात घारी नेल्या ते तिकडे आहेत.
शिकरा विकरा सगळं घेऊन जातो.
काठी आणली ना, ही कोणता डानका?
काठी घेऊन जा.
बघ अशी परिस्थिती ना माझी बाबा.
तरी मग तर काठीशिवाय येत नाही ना, मग अशीच कुठे जातात?
असंच घरात गेलाच नसता.
हो ना, आलेली बघा त्या काठी घेऊन हातात ना.
तर काटेशा येतच नाही ते, आता पण आठवण नाही.
आठवण रात्री मी ते सुलभा कोंबडा सर आलं
गेलं होतं,
गेलो होतं.
आमच्याकडे पण ये लक्ष्मीबाई.
जागे सावकाश.
हो ये म्हातारे, तू पण ये.
हा.
हा, बड्डेला रात्री केक कापायला.
ते यांना म्हणा जेवण करणार हो काय, तर काय बोलत नाही.
काय हाय गे?
मला काय जेवण नाही होईल.
काय नाही बा, शनिवार आज.
हा,
हा
शनिवार केक कापा खा नाही या.
केक कापायला.
शाकाहारी आहे ना? हा मग येईन.
केक शाकाहारीच असतोय.
काय मांसाहारी कोण असतो मच्छीचा?
अगे सगळे ते ह्याचंच असतो, अंड्याचा असतो तो.
हा शे मग काय जाणू उपयोग?
अंड्याचाच असतो. <laughs>
अंड्याचा पण असतो म्हणतो.
आता राख्या आता कुठला केक आणतोय तो बघूया.
हा चाल.
आमच्या ते मिरच्या पण अशा वरती आले एवढून झाड.
भाकरी खाऊन घ्या, खाऊन घेता मग दुपारची कधी भाकरी खाणार आहे?
हे बघा, अशा उभे उभे येतात मिरच्या आणि लय तिखट असतात.
हा काय ना भाऊ, मग सून नाही ये ते आता 5 वाजले की
हे बघा, जून झाली असेल. हे बघा, ह्या अशा आता कोवळ्या आहेत ह्या, पण
मला काय
मग दुपारचं कधी खाणार आहे?
भरपूर ठिकाणी अशा हे झालेलं आहे. म्हणजे ह्याचीच बिया आहेत ना, इकडे तिकडे पक्ष्यांनी करून मिरच्या इथे तोडून बिया इकडे तिकडे करून सगळीकडे रुजल्या होत्या लाईनीत.
हा
असे खालची बाजू घराची, यांच्या जरा गप्पा गोष्टी चालल्या होत्या. <laughs> जरा शूट केला. हे लोक असे घरी बसून आहेत ना,
चल जातात
अशा गप्पा बिप्पा मारत असतात. आता हेच आहेत सगळे, म्हणजे म्हातारे म्हातारे माणसंच आहेत आता घरातून राहिले सगळ्यांच्या घरातून.
काय पण दोन चार म्हातारे माणसं.
होय, दोन चार आहेत, मग तशा भेटले की अशा गप्पा टप्पा मारत असतात.
त्यामुळे मग दिवस काढतात काय कोणाला काय कधीच नाही.
हा.
होय ना गं लक्ष्मीबा?
हा
आज माणसा म्हातारी माणसाची मग दिवस काढतात काय कोणालाच नाही.
होय, काय माहिती किती दिवस काढतात आजची.
<laughs>
माझ्यापर गेला नव्हता.
तर चला, हा व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. सो हा व्हिडिओ <laughs> एक छोटासा व्हिडिओ झाला, पण आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन कोण असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जे की फ्री आहे तुम्हाला. भेटू असेच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय.